सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी कृपा दृष्टी चॅनलमध्ये. आज आपण स्वामी प्रकट दिनी स्वामींना नवस कधी करावा, कसा करायचा हे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. करावा. 31 मार्च 2025 स्वामींचा प्रकट दिन. या दिवसापासून तुम्ही स्वामी सेवा करून स्वामींना नवस करू शकता. तुमच्या अडचणी संपत नाहीत, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, अशा वेळी देवाला साकडे घालण्याची इच्छा मनात प्रबळ होते. आपणा सर्वांना माहीत आहे की स्वामी अद्भुत आहेत. स्वामी कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर म्हणजे स्वामी. स्वामींचा महिमा आणि महात्म्य अगाध आहे. स्वामी अनेक मार्गांनी भक्तांच्या सेवेला धावून जातात. म्हणून 31 मार्च 2025 प्रकट दिनी स्वामींना तुम्ही नवस बोला. आता मी तुम्हाला सांगणार आहे स्वामींना नवस कसा करायचा. घरच्या घरी अगदी कुठेही असला तरी तुम्ही स्वामींना नवस करू शकता. यासाठी वेगळे काही करण्याची गरज नाही. स्वामींना साधेपणा प्रिय आहे. तुम्ही अगदी घरातील देवघरात दिवा अगरबत्ती लावून स्वामींसमोर बसा, मनापासून प्रार्थना करा, स्वामींची नित्यसेवा करा व तुमचे जे मागणे आहे ते मागा, स्वामींना साकडे घाला. आता आपण बघणार आहोत स्वामींना नवस कसा करायचा. तुम्ही घरात एखादे नारळ हातात घ्या, देवासमोर बसा व स्वामींना तुमची इच्छा सांगा. तुम्ही काय सेवा करणार याचा त्यात उल्लेख करा. नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार याचाही उल्लेख करा. नवस पूर्ण झाला की तुम्ही जे नारळ हातात घेतले होते ते नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करा. स्वामींसमोर तुम्ही नतमस्तक व्हा. स्वामींकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली की शक्य तितक्या लवकर Akkalkotला जाऊन तुम्ही तो नवस फेडा. एकदा नवस केल्यानंतर तुम्ही काय करावे आता हे मी तुम्हाला सांगणार आहे. नवस पूर्ण झाला की शक्य तितक्या लवकर जे वचन तुम्ही स्वामींना दिले आहे ते पूर्ण करायला विसरू नका. स्वामी दयाळू आहेत, तरी ही गोष्ट चुकवू नका. फक्त बोलायचे म्हणून बोलू नका. मनात श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. तुमच्या सर्व इच्छा व आकांक्षा पूर्ण होवो व तुम्हाला तुमच्या कार्यात यश मिळो हीच स्वामीचरणी प्रार्थना. इच्छापूर्तीचा मार्ग म्हणजे स्वामी आणि अशक्य गोष्टीला शक्य करणारे देवता म्हणजे स्वामी. श्री स्वामी समर्थ असे त्यांना त्यांनी व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.